गुरु माऊली
पायी हळूहळू चाला, मुखाने गुरु माऊली बोला. जय सियाराम मंडळी, मी सौ सुकन्या गणेश पालेकर आपणा सर्वांचे पुनश्च एकदा स्वागत करते वसुंधरा पायीदिंडी 2025 मध्ये, जी निघाली आहे रामानंद संप्रदायाच्या पूर्व विदर्भ उपपीठ नागपूर येथून 11 सप्टेंबर 2025 रोजी आणि आज दिनांक 19 ऑक्टोबर 2025 म्हणजेच या वसुंधरा पायीदिंडीचा तब्बल 39वा दिवस आणि आपण पाहत आहात आजच्या दिवसाचे हे दुसरे सत्र. चला तर मग मंडळी, आपणही या वसुंधरा पायीदिंडीमध्ये सहभागी होऊयात आणि पाहूया या वसुंधरा पायीदिंडीचा पुढील प्रवास.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
कबनूरकर हॉल साखरपा या ठिकाणी सर्व यात्रिकी आणि भक्तगणांनी महाप्रसादाचा आस्वाद घेतला. त्याचबरोबर अल्पविश्रांतीनंतर आपल्या या वसुंधरा पायदिंडीने पुनश्च एकदा आपल्या इच्छित दिशेने मार्गक्रमण केले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
जवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
पाणी, हवा, माती, खनिजे, वने आणि प्राणीसंपदा म्हणजे प्राकृतिक संसाधने ही पृथ्वीची देणगी आहेत. मात्र आज या संसाधनांचा अतिवापर सुरू आहे. वाढती लोकसंख्या आणि भौतिक गरजा यामुळे जंगलतोड वेगाने वाढली आहे. पाण्याचा बेसुमार वापर आणि जलस्रोतांचे प्रदूषण मोठ्या संकटाची चाहूल देत आहे. खनिज संपत्तीचा अतिउपसा आणि शेतीत रसायनांचा वापर मातीचा पोत बिघडवत आहे. ऊर्जेसाठी कोळसा, डिझेल यांचा वापर हवेत विषारी वायू सोडत आहे. यामुळे हवामान बदल, ग्लोबल वॉर्मिंग, पर्जन्यमानातील असमानता निर्माण झाली आहे. पृथ्वीवरील तापमान वाढत असून हिमनग वेगाने वितळत आहेत.
नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची.
योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय
पूर, दुष्काळ, वणवे यांसारख्या नैसर्गिक आपत्ती आज झपाट्याने वाढताना दिसतात. अनेक प्रजाती नामशेष होत असून जैवविविधतेचा तोल बिघडत आहे. प्रदूषित हवा, पाणी, अन्नामुळे मानवासह सर्व जीवसृष्टी धोक्यात आली आहे. नैसर्गिक संसाधनांची पिळवणूक म्हणजेच पृथ्वीमातेचा अपमानच आहे. ती आपली जननी आहे आणि तिच्या वेदना आज सर्वत्र दिसून येतात. आपण जर वेळेत शहाणपणाने वागलो नाही तर भविष्यात पृथ्वीवर जीवनच शिल्लक राहणार नाही. म्हणून आपण अखिल जीवसृष्टीच्या हिताचा विचार करून आजच या गोष्टींना आळा घातला पाहिजे.
जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
तब्बल 39 दिवसांची प्रतीक्षा आणि 1050 किलोमीटरचा पायी अखंड प्रवास करण्याचा दृढ संकल्प ठेवून अखेरीस आपली पूर्व विदर्भ नागपूर ही दिंडी येऊन पोहोचली ते म्हणजे जन्मसंस्थान मेढे, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी. या ठिकाणी यात्रिकींसाठी सुसज्ज असे मंडपांची उभारणी करण्यात आली. सुशोभित अशा रांगोळ्या, हार फुलांनी सजवलेली प्रवेशद्वारे सज्ज होती ती आपल्या या वसुंधरा पायी दिंडीच्या स्वागतासाठी. अगदी या ठिकाणी सुद्धा आपल्या या वसुंधरा पायी दिंडीचे जोरदार स्वागत करण्यात आले.
योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
सौभाग्यकांक्षिणी उमेश्वरीताई कानिफनाथ सुर्वे यांनी सायंकाळच्या अल्पोपहाराचे अन्नदान केले. अन्नदात्यांचे खूप खूप अभिनंदन.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र
सायंकाळच्या अल्पोपहारानंतर आपली ही वसुंधरा पायीदिंडी याच ठिकाणी म्हणजेच जन्मसंस्थान मेढे, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी येथे विश्रांती घेण्यासाठी थांबली.
स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
याच ठिकाणी आपल्या पूज्यपाद प्रभूंच्या सिद्धपादुकांचे यजमानांच्या हस्ते वेदसंपन्न अशा पुरोहितांद्वारे शास्त्रोक्त पद्धतीने पूजन करण्यात आले. सर्व यात्रिकी आणि भक्तगणांनी या ठिकाणी सांजारतीचा लाभ घेतला. त्यानंतर महाप्रसादाचे वितरण करण्यात आले.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
सांजारतीनंतर सर्व यात्रिकी आणि भक्तगणांना याच ठिकाणी महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. यासाठी आज जे अन्नदाते लाभले त्यांचे नाव आहे प्रेमलता नारायण बिरजे. त्याचप्रमाणे रात्रीच्या महाप्रसादामध्ये गोड पदार्थाचे सुद्धा वितरण करण्यात आले आणि यासाठी अन्नदान करणारे आजचे महान दाता आहेत संतोष रामरावजी भुरे. या दोन्ही दात्यांचे अगदी मनापासून कौतुक आहे. तर भाविक हो, येथे रात्री शेजारती होईल. सर्व यात्रिकी येथेच विश्रांती घेतील. चला तर मग मंडळी, आपणही आता विश्रांती घेऊया आणि पुन्हा भेटूया उद्याच्या सत्रात. तोपर्यंत जय सियाराम.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची.